आता मुलांची शाळा सुरू व्हायलाच लागलेली आहे, हळूहळू काहींच्या शाळा सुरू देखील झाल्या. सईचं कसं असतं, सई जेव्हा जेव्हा शाळेत जाते ना, सकाळी उठलं की तिचा पहिला प्रश्न असतो की मम्मा आज टिफिनला काय? मग तिला कसं असतं, रोजची भाजी रोज रोज नको असते, काहीतरी वेगळं, सारखं मम्मा आज काहीतरी स्पेशल कर, आज काहीतरी वेगळं कर. मग त्यावेळेस कसं होतं, रोजच आपल्या घरामध्ये खूप सगळा भाजीपाला असतो असं नाही, पण कांदे बटाटे टोमॅटो तर नेहमीच असतात. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आज टोमॅटो पासून एक छान अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूयात. आज आपण करत आहोत टोमॅटोचं घावण. अगदी कमी साहित्यात तयार होतं, छान मऊ लुसलुशीत आणि खाण्यासाठी स्वादिष्ट. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. घावण करण्यासाठी इथं आपण मध्यम आकाराचे पाच टोमॅटो घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून अशा पद्धतीने हे मी कट केलेले आहेत. आता हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तयार करून घेतलेली ही प्युरी एका बाउलमध्ये टाकून घ्यायची. आता याच्यामध्ये आपण अर्धा कप चाळून घेतलेलं बेसन पीठ टाकत आहोत आणि अर्धा कप तांदळाचं पीठ. हे घावण करत असताना आपल्याला खूप जास्त काही मसाले वापरायचे नाहीयेत. इथं मी धना जिरा पूड घेतलेली आहे एक चमचा भरून, आणि याच्यामध्ये मी टाकत आहे लाल चटणी. आता ही जी लाल चटणी आहे ती आपण घरी तयार केलेली आहे आणि मी तुमच्या सगळ्यांसाठी सुद्धा अवेलेबल करून दिलेली आहे. रंग बघू शकता अगदी अप्रतिम असा आहे, कारण की ही चटणी तयार करण्यासाठी एकदम उत्तम क्वालिटीच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्हाला लाल चटणी किंवा काळं तिखट घ्यायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता. आता ही जी माझी चटणी आहे ती तिखट आहे, तर त्या हिशोबाने मी याच्यामध्ये टाकून घेते. चवीनुसार मीठ आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट तो म्हणजे कोथिंबीर. आता हे आपण मिक्स करूयात. मगाशी आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटोची प्युरी केलेली होती तेच भांडं इथं विसळून मी घेतलेले. आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचंय. आता इथं आपण हे पीठ अशा पद्धतीचं तयार केलेलं आहे. आपल्याला हे रेस्टसाठी ठेवायचंय. साधारण पंधरा ते वीस मिनिट हे आपल्याला रेस्टसाठी ठेवायचंय. आपण नंतर परत याची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करणार आहोत. आता आपण हे भिजण्यासाठी झाकून ठेवूयात. आता वीस मिनिट म्हणत म्हणत मी चांगलं तीस मिनिट याला रेस्ट दिलेला आहे आणि आता आपण आपलं हे पीठ चेक करूयात. तर छान व्यवस्थित असं हे पीठ भिजलेलं आहे. बेसन पिठाचं काही नाही, पण आपण याच्यामध्ये तांदूळ तांदळाचं पीठ वापरलेलं आहे ना, तर त्याच्यामुळे याला रेस्ट देणं गरजेचं आहे. आता हे थोडंसं घट्टसर अशा पद्धतीचं आहे, घावणाला असं पीठ लागत नाही, तर त्याच्यामुळे आपण याची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करून घेऊयात. आता तुम्ही इथं बघू शकता आपलं पीठ हे अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. याचा अंदाज जर घ्यायचा झाला तर सरळ तुम्ही एक घावण करून बघायचं, व्यवस्थित आलं तर ठीक आहे, जर व्यवस्थित नाही आलं तर मग परत तुम्ही थोडंसं पाणी टाकून याची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करू शकता. गॅसवरती आपण एक पॅन ठेवलेला आहे आणि आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात. सगळीकडनं व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचंय.
फक्त पहिल्या धिरड्याच्या वेळेस तेल लावलं तरी चालतं, परतच्या वेळेस तेल लावायची आवश्यकता नाही. गरम होऊ देऊयात. गॅसचा फ्लेम कमी करूयात आणि आता आपला तवा तापलेला आहे, त्याच्यावरती हे धिरड्याचं मिश्रण ओतून घ्यायचं. एक दहा वीस सेकंदासाठी आपण हे झाकून ठेवायचं आहे. अगदी हलकं असं थोडंसं तेल आपण कडेने सोडून घ्यायचंय. एका बाजूनं एकदा व्यवस्थित ते भाजलं ना, मग दुसऱ्या बाजूनं भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आता आपण हे काढून घेऊयात. मस्तच. तर सेम आता अशाच पद्धतीनं आपण आपलं दुसरं देखील घावण तयार करून घेतोय. एकदा आपला हा जो तवा आहे ना तो रुळण्यासाठी एखाद दोन घावण जर तुम्ही पहिल्यांदा ट्राय करत असाल ना तर ते चिकटण्याची शक्यता आहे किंवा व्यवस्थित न येण्याची. पण एक दोन घावणं झाल्यानंतर आपला हात व्यवस्थित बसला ना मग छान अशी सगळीच घावणं निघतात बाकीची. हे पीठ प्रत्येक वेळेस घेताना व्यवस्थित असं हलवून घ्यायचंय, ढवळून घ्यायचंय. जर तुम्हाला असं वाटलं की हे थोडंसं घट्ट झालंय तर तुम्ही थोडंसं एक दोन चमचे त्यात पाणी टाकू शकता. काढून घेऊया. अतिशय स्वादिष्ट अशा पद्धतीचे आंबूस असे आपले हे घावणं तयार झालेले आहेत. रंग अप्रतिम आलेला आहे आणि चव सुद्धा तशाच पद्धतीची भन्नाट अशी आहे. तर तुम्ही हे बघू शकता, सुंदर अशी याला जाळी आलेली आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं, घावणं केल्यानंतर ती एकमेकांना चिटकून बसतात, पण इथं तुम्ही बघू शकता अगदी एकमेकांना ही चिटकून बसलेली नाहीये, एकही घावण एकमेकाला चिटकून बसलेलं नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी तर हे तयार करू शकता, त्याचबरोबर जर तुम्हाला डब्यासाठी ही घावणं द्यायची असेल तरी सुद्धा तुम्ही ही देऊ शकता. खरं सांगायचं तर याच्यामध्ये आपण तिखट मीठ टाकलेलं आहे आणि टोमॅटोचा आंबूसपणा सुद्धा, त्याच्यामुळे वेगळी अशी चटणी करण्याची आवश्यकता नाहीच आहे. पण तरी सुद्धा जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही खोबऱ्याची चटणी करू शकता, जशी की मी, मी केलेली आहे.
हम्म, मस्त. तर आजचं आपण तयार केलेलं हे टोमॅटोचं घावण घरी नक्की ट्राय करा. फक्त करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की ही घावणं करण्यासाठी तुमच्याकडे नॉनस्टिकचा तवा असणं गरजेचं आहे. रेग्युलरचा जो तवा आहे त्याच्यावरती हे चिटकून बसतात. तर ट्राय करा, केल्यानंतर कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच पद्धतीच्या छान छान नवनवीन सोप्यातल्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी recipe show ला नक्की सबस्क्राईब करा. उद्या रात्री ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.